आता आपण थेट पुण्यात जाणार आहोत. पुण्यात आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, पुणे आणि बारामती या दोन्ही महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघांची मतमोजणी एकाच ठिकाणी होणार आहे. कसं चित्र दिसतंय तिकडे?
तर नक्कीच देशाचं लक्ष लागून राहिलेला बारामती लोकसभा मतदारसंघ आणि त्या पाठोपाठ जे पुणे लोकसभा मतदारसंघ आहे त्याची जी मतमोजणी आहे ती एकाच ठिकाणी होणार आहे. पुण्यातील कोरे कोरेगाव पार्क परिसरातील अन्न अन्न महामंडळाचं जे गोदाम आहे त्या ठिकाणी ही मतमोजणी होत आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी पोलिसांचा जो कडक बंदोबस्त आहे तो लावण्यात आलेला आहे. ठिकठिकाणी जे विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी या मतमोजणीसाठी येत आहेत त्यांचं तपासणी केली जाते. आताच काही वेळापूर्वी या ठिकाणी जिल्हाधिकारी सुहास दिवसे हे देखील आलेले आहेत आणि थोड्याच वेळात जे आहे ते या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होईल. आपण आता देखील पाहतोय की या ठिकाणी विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी असतील किंवा शासकीय कर्मचारी असतील, निवडणूक आयोगाचे कर्मचारी असतील, हे या ठिकाणी पोहोचतायत. या ठिकाणी जे थेट निवडणुकीला जे मतमोजणीला सुरुवात होणार आहे ते आठ वाजता पोस्टल मतदानाची मोजणी सुरू होणार आहे आणि त्यानंतर साडेआठ वाजता थेट ईव्हीएमचे मतदान मोजलं जाणार आहे. आठ वाजून चाळीस ते पन्नास मिनिटांमध्ये पहिला कल जो आहे तो बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पुणे लोकसभा मतदारसंघाचा येणार आहे आणि या कलावर जे आहे ते आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे आणि या कोरेगाव पार्क परिसरात जो आहे तो वाहतुकीत देखील थोडाफार बदल करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार पुणेकरांना देखील कळवण्यात आलेला आहे. परंतु बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पुणे लोकसभा मतदारसंघाचा आता नक्की खासदार कोण असणार आहे ते आज दुपारीपर्यंतच आपल्याला कळणार आहे आणि वेळोवेळी या ठिकाणाहून आपण अपडेट देखील घेणार आहोत.
जी, तिथली बारामतीतली हवा काय सांगतीये? कारण अत्यंत प्रतिष्ठेची लढत, राज्याचं सोडा देशाचंही लक्ष या लढतीकडे लागलेलं आहे. काय तिथली हवा सांगतेय?
नक्कीच बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये यंदा काका पवार ही लढत झालेली आहे. काही कल जे आहेत ते समोर आलेले आहेत. काही कलांमध्ये जे आहे ते सुप्रिया सुळे आघाडीवर असल्याचं सांगितलं जातंय, तर काही कलांमध्ये जे आहे ते सुनेत्रा पवार आघाडीवर असल्याचं सांगितलं जातंय.
अजिंक्य अजिंक्य जरा आपला आवाज नीट येत नाहीये, जरा आपण नेटवर्क क्षेत्रामध्ये या, त्यानंतर आपण संपर्क करूया. असेच जोडलेले राहत. या संदर्भातली आणखी एक वेगळा तपशील पुढे येतोय.